गुरुचरित्र पारायण करताना काही चुकले असल्यास काय करावे? माझ्या सद्गुरूंचे स्मरण करून जबाबदारीने उत्तर देत आहे. गुरुचरित्र किंवा कुठलेही पारायण करताना कसल्याही प्रकारची चूक झाली तर फार तर त्याचे सुपरिणाम किंवा अपेक्षित फळ मिळत नाहीत इतकेच. पण दत्तगुरूसारख्या सात्विक देवता कधीच कोपून भक्तांचे अकल्याण करत नाही. त्यामुळे तशी चिंता करू नये. दोन प्रकारच्या चुका होऊ शकतात. वाचन करताना एखादा श्लोक चुकणे, उच्चार चुकणे, शिंक येणे, अचानक जोराचे परसाकडे जायला लागणे, दिवा अधिक होणे, खूप झोप येणे किंवा डुलकी लागणे इत्यादी. ह्या आचरणातील चुका आहेत, अत्यंत छोट्या आहेत. यासाठी त्रिराचमन, प्राणायाम यासारखे सोपे पर्याय आहेत. मुळात चित्तशुद्धी अपेक्षित आहे इतकेच. श्लोक वगैरे चुकल्यास परत तो अध्याय पहिल्यापासून वाचू शकता. दुसरा प्रकार म्हणजे निग्रह चुकणे, म्हणजे गुरुचरित्र काळातही पत्नी समागम करावा वाटणे किंवा करणे, संभोगाचे विचार येणे किंवा हस्तमैथुनसारखी कृती घडणे, स्वप्नात वीर्यस्खलन होणे, कांदा लसूण आहारामध्ये येणे किंवा वासना होणे, परस्त्री हस्ते केलेल्या जेवणाचा आहार, एखाद्या दिवसाचे वाचन न करता येणे इत्यादी. आणि ह्याला अनेक कारणेही असू शकतात. ह्या छोट्या चुका नाहीत. मुळात असे काही घडते तेव्हा सात्विक देवता तात्काळ अंतर्धान पावतात हे लक्षात घ्यायला हवे. तेव्हा प्रायश्चित्त करून फार फार तर तुमची चित्तशुद्धी किंवा समाधान होईल, पण तुमचे पारायण ऑलरेडी निष्फळ झाले आहे. अशा वेळेस दत्तप्रभूंची अनन्यभावाने क्षमायाचना करावी आणि परत अख्खे पारायण विधिपूर्वक करावे, तरच फळ मिळते. पण ह्या प्रसंगी देखील दत्तप्रभूंचा कोप होत नाही किंवा भक्ताला कधीच त्रासाचा सामना करावा लागत नाही. दत्तप्रभू ही कडक असली तरी सात्विक देवता आहे, क्षमाशील आहे. पारायण योग्य प्रकारे चालू असताना देखील आपल्या वाचनातून, आचरणातून छोट्या मोठ्या चुका घडतच असतात. त्यासाठी परमहंस टेंबेस्वामी विरचित करुणा त्रिपदी सकाळ संध्याकाळ न चुकता वाचावी. वाचावी किंवा ऐकावी. हे तुम्ही पारायण संपल्यानंतरही नित्यसेवा म्हणून करू शकता. तर मित्रांनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.